नमस्कार, Smitas cloud kitchen आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या सर्वत्र दिवाळीची तयारी सुरू आहे. सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी दिवाळीसाठीच एक sweet recipe घेऊन आली आहे. रेसिपीचं नाव आहे walnut फज. ही रेसिपी आपण आपल्या मुलांसोबत देखील करू शकतो. अगदी मनोरंजक पद्धतीने ही रेसिपी करता येते आणि दोन मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. walnut फज बनवण्यासाठी मी इथे रव्याचा हा अडीचशे ग्रॅम ब्राऊन केक घेतला आहे. हा केक मी आता एका बाउलमध्ये चुरून घेणार आहे. हा केक मी इथे व्यवस्थित बारीक चुरून घेतला आहे. यात मी आता अक्रोडचे बारीक छोटे छोटे केलेले तुकडे घालणार आहे. हे जवळपास चार चमचे येतील. हे अक्रोडचे तुकडे मी प्रथम थोडे भाजून घेतले आहे. अगदी एक मिनिट तुम्ही कढईत हे भाजून घ्यायचे आहेत. यात मी दोन चमचे आईसिंग शुगर घालणार आहे. एक चमचा कोको पावडर घालणार आहे. तीन ते चार चमचे बटरची मला इथे गरज आहे. प्रथम मी दोनच चमचे बटर यात टाकून घेणार आहे आणि मग नंतर लागेल तसं बटर मी वापरेल. आता या सर्व गोष्टी हातानेच मी व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स झाल्या आहेत. यात मी अजून एक चमचा बटर टाकून घेते. एवढं बटर आता पुरेसं आहे, पण लहान मुलांसाठी आपण ही रेसिपी करतो आहे म्हणून अजून एक स्पून बटर घ्यायला काहीही हरकत नाही. हे मिश्रण अगदी परफेक्ट इथे रेडी झालं आहे. आता याचे वेगवेगळे शेप मी बनवून घेते.
अशा पद्धतीने सर्कल शेप तुम्ही मुलांना बनवायला सांगू शकता. अशा पद्धतीने रेक्टँगल शेप. असे वेगवेगळे शेप मी इथे बनवून घेतले आहेत. माझा मुलगा देखील एक शेप तुम्हाला शिकवणार आहे.
Diamond.
Thank you. Dairy Milk चॉकलेटचा वापर करून मी याला थोडं अजून डेकोरेट करून घेते. सो आपलं वेगवेगळ्या शेपचं वॉलनट फज इथे रेडी आहे. तुम्ही इथे बघू शकतात. मुलांना तर हे नक्की आवडेल. उरलेल्या फजमध्ये मी थोडं चॉकलेट मिक्स करते आणि एका डब्यात सेट करून ते फ्रीजमध्ये ठेवून देते. चॉकलेट मिक्स केल्यामुळे त्याची चव अजून वाढते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. यावर देखील थोडं चॉकलेट मी किसून टाकून घेते.
अशा पद्धतीने सेट करून मी हे फज आता फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. हे तुम्ही चार पाच दिवस सहज खाऊ शकतात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.